प्रतिकात्मक संविधानाची तोडफोड करणारा हा मनोरुग्ण होता अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत दिली. मनोरुग्णानं Parbhani चं वातावरण बिघडवलं असंही त्यांनी सांगितलं. न्यायालयीन कोठडीत मृत पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदतही फडणवीसांनी जाहीर केली. या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाणार असल्याचंही त्यांनी सभागृहात सांगितलं. Parbhani घटनेप्रकरणी विधानसभेत त्यांनी आज सविस्तर माहिती दिली.
की साधारणपणे दिनांक दहा बारा दोन हजार चोवीसला साधारणपणे साडेचार ते चार पंचेचाळीसच्या दरम्यान एक दत्तराव सोपनराव पवार वय सत्तेचाळीस या माणसाने जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जी एक प्रतिकात्मक संविधानाची प्रत ठेवली होती ती तिथे तोडफोड केली, त्याची काच फोडली, ती खाली फेकली आणि त्यानंतर अनेक घटनांना त्या ठिकाणी सुरुवात झाली. हिंदू विरुद्ध दलित अशा प्रकारची दंगल नाही आणि हे जे काही संविधान भारताचं आहे हे आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे संविधानाचा अपमान करणारा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असेल त्याच्या जाती, धर्म, पंथाकडे न पाहता त्याच्यावर जी काही कडक कारवाई करता येईल ती कारवाई केली पाहिजे. ही कारवाई कुठल्याही जाती द्वेषातनं तयार झालेली नाही, कुठल्याही कॉन्स्पिरसीतनं अशा प्रकारे घटना घडलेली नाही, तर एका मनोरुग्णाने अशा प्रकारची घटना करून एक प्रकारे शहराचं स्वास्थ्य पूर्ण खराब केलेलं आहे. त्या सगळ्या प्रकरणातले ते आरोपी असले तरी देखील गरीब समाजाचे आहेत, वडार समाजाचे आहेत, मागासवर्गीय आहेत आणि म्हणून पैशाने काही कोणाचा जीव परत येत नाही. तथापि त्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल. आणि ज्या शंका उपस्थित झाल्या, शेवटी शंका जर उपस्थित झाल्या असतील तर त्याचं निरसन झालं पाहिजे, केवळ एकतर्फी होऊन चालणार नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही केली जाईल.